Gopichand Padalkar यांनी पुन्हा एकदा जयंत पाटलांवर टीका केली आहे. तुमच्या कोणत्या बायकोचं मंगळसूत्र चोरलं हे एकदा सांगाच असं म्हणत Gopichand Padalkar टीका केली आहे. सांगलीच्या आरेवाडीत दसरा मेळाव्यात त्यांनी हे विधान केलं. तर शेरोशायरी करत सांगलीतल्या सर्व नेत्यांना इशारा देखील दिला आहे. Gopichand Padalkar यांनी पुन्हा एकदा Jayant Patil यांच्यावर टीका केलेली आहे. मंगळसूत्रावरून त्यांनी ही टीका केलेली आहे. तसंच सांगलीमधल्या एका कार्यक्रमामध्ये शेरोशायरी करत सर्व नेत्यांना इशारा देखील दिलेला आहे.
माझी लढाई प्रस्थापितांच्या विरोधातली लढाई आहे, ज्यांनी कारखाने ढापले त्यांच्या विरोधातली आहे. आणि तुम्ही मला मंगळसूत्र चोर म्हणता, तुम्ही मला मंगळसूत्र चोर म्हणता. जयंतरावला माझा सवाल आहे, तुझ्या कितव्या नंबरच्या बायकोचं मंगळसूत्र मी चोरलं सांग लोकांना. बरोबर ना? आज जिल्ह्यामधलं वातावरण तुम्ही बघताय, बरीच लोक माझ्या विरोधामध्ये भूमिका घेत आहेत. त्यांच्यासाठी मला एक डायलॉग सांगायचा आहे. अरे बडी से बडी हस्ती मिट गई मुझे झुकाने में बेटा, अरे बडी से बडी हस्ती मिट गई मुझे झुकाने में बेटा, तू कोशिश भी मत करना तेरी उम्र जाएगी मुझे गिराने में. अरे तुम्ही सगळेजण गोपीचंदला टार्गेट करताय. गोपीचंदला टार्गेट करण्याचं कारण काय आहे? त्यांना माहित आहे हा लोकांना जागा करतोय, हे त्यांचं सगळ्यात मोठं दुखणं आहे. त्याचं मला लोकांना सगळं समजून सांगतोय आणि लोक आम्हाला नमस्कार करायची बंद करते, लोक आम्हाला बोकडं कापायची, घरी जेवायला बोलवायची बंद केलं, गावात बॅनर लोक लावायची ते लोकांनी बंद केलं. हे यांचं सगळ्यात मोठं दुखणं आहे.